नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आणि आपल्या सर्व प्रेक्षकांचे बारामतीतील कृषी प्रदर्शन दोन हजार पंचवीसमध्ये सुद्धा स्वागत. मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत बारामतीमध्ये आणि या ठिकाणी भारतातील सर्वात मोठं कृषी प्रदर्शन भरलेलं आहे, कृषिक दोन हजार पंचवीस. शेतीची संदर्भातील संपूर्ण माहिती, दुग्ध व्यवसाय, मधुमक्खी पालन, त्याचप्रमाणे ए आय टेक्नॉलॉजीवर आधारित शेती या सर्व विषयांची माहिती या प्रदर्शनामध्ये आपल्याला मिळणार आहे. चला तर जाऊयात कृषिक दोन हजार पंचवीसमध्ये. हां संदीप.
ए फोटो, ए फोटो साईडले.
ए मोबाईल हा तो नीरज आहे सगळं त्याच्यामुळे. अरे अरे ए ए बाळा मागे सर.
ए साईडले.
ठीक आहे.
अरे
नमस्कार. Agricultural development trust Baramati intelligence आहे आणि इंटेलिजन्सचा वापर कृषी क्षेत्रात प्रभावीपणे कशा अ, दादा, ह्याच्यामध्ये हा एन पी के सेन्सर आहे, सॉइल मॉइश्चर सेन्सर आहे. आता ह्या प्लांटची कंडिशन काय आहे ती स्क्रीनवर आहे. त्यातून आपल्याला आज रिझल्ट असा दिला त्यांनी की phosphorus twenty P P M आहे, तर आपल्या क्रॉपला फॉस्फरस ऍड करावं लागेल. तर मान्यवरांना मी विनंती करतो की त्यांनी
ए बाळा मागे रे.
फॉस्फरसचं सोल्युशन आहे आणि आता तीस सेकंदामध्ये ऑनलाईन सेन्सर ह्या क्रॉपची आदरणीय दादांना विनंती करतो की त्यांनी ह्या सेन्सरला हात लावल्यानंतर ह्या ह्याचं उद्घाटन होईल.
खाली घे ना.
मिरची आणि ते नायट्रोजन आणला होता, पण आपल्याला आवश्यकता नाही आहे टाकायची. Thank you.
लांब थांब, तिकडे जा, तिकडे जा, लांब चल.
गेल्या वर्षी हा प्लॉटवर आपण स्ट्रॉबेरी आणि इतर एक्झॉटिक व्हेजिटेबल घेतले होते. आता सॉईलची कंडिशन पाहून यायला असं रेकमेंड केलं की ते फुलशेती चांगली आहे. मग आपण जर्मनीमध्ये
आपण जाळीमध्ये ठेवू शकतो, साध्या पोत्यात ठेवू शकतो आणि कांदा चाळ नसली तरी सुद्धा हा कांदा टिकतो. आणि
फर्टिलायझर्स आणि पेस्टिसाइड्स आपण अ, पूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना देतो. मोस्टली डाळिंब आणि द्राक्ष उत्पादक शेतकरी आणि ऊसाचे शेतकरी हे घेऊन जातात.
Good morning.
सगळ्या नामांकित विद्यापीठांना भेटी देतो चेअरमन साहेबांनी अधिकारी. त्यातल्या ज्या गोष्टी आपल्या विभागासाठी चांगल्या आहेत त्या आम्ही प्रसार इथं वाढवत असतो. साधारणतः दोन लाख शेतकऱ्यांनी ह्या कांद्याच्या व्हरायटीचा आणि गोदावरीच्या तुरीचा फायदा घेतलेला आहे.
शेततळ्याची योजना आपण प्रभावीपणे आपल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवली संस्थेमार्फत, तर त्याला जोड व्यवसाय म्हणून मत्स्यपालन, खेकडा पालन.
मोती मोठा हा, हे मोती आहे, हे समुद्रामध्ये तयार होतात. ते गोड्या पाण्यात. हा, ओपन दाखव. हा, त्याच्यात हा हे शिंपल्यामध्ये असे. हा, हे हे रिअल मोती याच्यामध्ये तयार झाले.
गोष्टी या ठिकाणी शेतकऱ्यांना आपण प्रशिक्षणाच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न आमचे सायंटिस्ट दाते सर घेत असतात.
हे ॲक्वापोनिक्स म्हणजे आपण तिकडे मासे मासेच्या विष्ठावर आपलं हे भाजीपाला वाढतो. ह्याला आपण सेंद्रिय भाजीपाला कोणतेही हा, हे ॲक्वा हायड्रोपोनिक्स म्हणतो, पण ॲक्वापोनिक्स ह्याला आपण खत कोणते.
सर पुढे ये ना तनपुरे सर.
ऐ ए मित्रा, ऐ थोडं मागे ना, मागे.
इकडे इकडे. मध्ये नका.
चिखलामध्ये किंवा
हो,
म्हणजे जर त्याला चढ उतार जरी असेल तर मग त्याच्यात पण एकदम हा सुद्धा पण तो एकदम सुटेबल होता. आता हे आपण ऍडजस्ट करू शकतो.
ऍडजस्ट करू शकतो.
गर्दी करू नका, गर्दी करू.
हा बोला, पटकन पटकन बोला.
हॅलो,
ए तुषार,
नमस्कार, आपल्या सर्वांचे ए आय ऊस शेतीमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर आपण इथे पाहू शकता, एक मिनिट, या ठिकाणी तब्बल ए आय मुळे एकशे साठ टनापर्यंत ऊस निघू शकतो, हे आपण इथं स्वतः आपण सगळेजण पाहू शकता. सात फुटाचं अंतर ठेवलंय, नाही पाच फुटाचं ठेवायला होतोय आपण. साधारणतः बेचाळीस कांड्यापर्यंत हा ऊस गेलेला आहे आणि सर्व पर्सेंटेज जर आपण करत गेलो आणि त्यामुळे आपल्याला अपेक्षित हे सगळे बदल आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. हा फुटवा, हा खोडव्याचं पण सस्टेनेबल. आपण काय करतोय, एक प्लॅन्ट आणि दोन रुटून, म्हणजे खोडवा आणि निडवा याचं सेम उत्पादन निघालं पाहिजे, निडवा आणि
आपण साडेतीन लाख लिटर पर्यंत पाणी वापरले आहे आणि ए आय
दादा विशेषतः आपण नायट्रोजन मध्ये साधारणतः पस्तीस टक्क्यापर्यंत बचत केलेली आहे.
विशेष पस्तीस टक्क्यापर्यंत बचत केलेली आहे.
जे आपण आता म्हणतो युरिया वापरतात शेतकरी, तर हे
होत आहे डेव्हलपमेंट त्या पद्धतीने दिसते. त्यानंतरच्या नेक्स्ट फेजमध्ये आपल्याला त्याचं पाण्याचं नियोजन दाखवतं की किती टक्के पाणी जमिनीमध्ये आहे, साठ ते सत्तर टक्क्यापर्यंत मॉइश्चर काउंट आहे आणि सोबतच या झाडाचा उचल किती आहे, म्हणजे अन्न आणि पाणी घेण्याची जी क्षमता आहे ती सुद्धा सॅटेलाइट थ्रू आपल्याला दिसते.
अपटेक क्षमता रेड म्हणजे काय ते सांगा.
समोरच्या बाजूला कमी येते, रेड सेगमेंट जो आहे त्या ठिकाणी उचल कमी आहे, थोडासा ऑरेंज आहे त्या ठिकाणी उचल थोडा वाढतोय, पिवळ्याच्या इथं अजून खाली वाढतोय आणि हिरव्यामध्ये शंभर टक्के त्याचा उचल येतोय.
रेड रेड
सोबतच.
फुलांची नियंत्रित शेती, ड्रोन रोबोटची पहा महती.
हा सर समोर. Yes, thank you.